समोर बघू शकता, खूप छान असं वातावरण झालेलं आहे आज गावचं. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वाजलेले आहेत 5:30. आज जरा ब्लॉग बनवायला उशीरच झालेला आहे, कारण दिवसभर मी जरा झोपलो होतो. सकाळपासून थोडा टाईम झोपलो आणि बाकी घरची कामं वगैरे केली, त्यामुळे ब्लॉग काय आज बनवायला टाईम वगैरे भेटला नव्हता. तर मित्रांनो, आता मी फ्री झालो आहे आणि मी आज आलो होतो. काल आपण एका वावराची भात लावणी केली होती, त्याच वावरामध्ये पाणी वगैरे साचले का हेच पाहण्यासाठी आज आलो होतो मी. तर बघू शकता, काल आपण इथंच भात लावणी वगैरे केलेली, ह्याच वावराची पूर्णपणे भात लावणी केलेली आणि पाणी तिथं बंद केल्यामुळे भरपूर असं वावरामध्ये पाणी वगैरे साचलेले आहे आता. बाकी पूर्ण भात लावणी झालेली. ते अगोदरच्या दिवशी ते समोर दिसते ते भात थोडं मोठं लावलेलं होतं आणि हे नंतर ते काल लावलेले आपण. बाकी आजूबाजूचा इकडला परिसर बघू शकता, छान झाले. 4-5 वाजेचं हे वातावरण आहे. आणि हा आपला सांबा आलेला आहे, सांबा येऊ. तर मित्रांनो, असंच आपण आज फेरफटका मारत मारत आमच्या शेताकडे जाणार आहे दुसऱ्या. तिकडं बघू आज किती रोपं वगैरे वाढलेली आहेत. आज काही काम वगैरे नाही, कारण सह्याद्रीमध्ये आता जरा पाऊस पण कमी झालेला आहे. बघू शकता, अजिबात आज पाऊसच नाही आहे दिवसभर आलेला, ऊन पण पडलं होतं आज. बाकी इकडं समोर हे रोप बघू शकता, बऱ्यापैकी वाढलेले आता. आपली मित्रांनो आज भात लावणीसाठी आज गेलो नाही, कारण आपली रोपं अजून बारीक बारीक आहेत, त्यामुळं आपल्याला आज भात लावणी करायला गेलो नव्हतो. त्यामुळे आज घरीच आपला दिवस गेलेला आहे पूर्ण. समोर बघता हे आहे माणिकडोह धरण दिसते हे समोर आपल्याला, आणि हे आमची गावची नदी आहे. समोर बघू शकता, इथं शंभूचा डोंगर आहे, त्यावरती ऊन पडलेले आहे आता. आणि इकडं या खालच्या साईडला बघू शकता, इकडं हे आहे माणिकडोह धरण. बाकी आमचा आजूबाजूचा परिसर बघू शकता, छान असं झालेलं आहे. मित्रांनो, नुकताच ऊन वगैरे पडलेलं आहे वावरामध्ये. इथं बघू शकता, खूप छान असं वावराचं दृश्य दिसतंय जेव्हा ऊन वगैरे पडतं तेव्हा. ही समोर दिसते मित्रांनो, ही आहे आमच्या गावची नदी आणि ही नदी जाऊन माणिकडोह धरणाला जाऊन मिळते. बाकी आजूबाजूला इकडं थोडा धोक्यामध्ये आपल्याला चावंड किल्ला दिसतोय. आणि आजचा ब्लॉग मी लेटच जरा चालू करतोय. तर चालू आहे आज वावरांकडं जरा चक्कर मारायला. बाकी आमच्या ह्या बांधावरच्या वाटा अशा असतात, पाऊस पडल्यामुळे पूर्णपणे चिखल होतो आमच्या वाटेंना, तर जायला थोडंसं अवघड होतं.
तर इकडं बघू शकता बऱ्यापैकी भातलावणी होत आली तशी आमच्या इकडं. तर आज आजूबाजूचा परिसर बघू शकता, डोंगर पण पूर्ण उंच आहे आपल्या इकडला हा सह्याद्रीचा. बाकी मागच्या वादळामध्ये इथलं हे झाड पडलं होतं गावाकडं. पहिल्यांदा वादळ आलं तेव्हा हे झाड आहे काटेरी बोरीचं झाड आहे, ते मागच्या वादळामध्ये पडलेलं. बाकी ही पण वावर आपली इकडं आलो होतो आता ह्या वावरांची आवणी. तर अशा प्रकारे आमच्या इकडं भातशेती असते मित्रांनो. पूर्णपणे वावरांची आता बऱ्यापैकी आवणी वगैरे झालेली आणि भात पण आत्ताशी 4-5 दिवसानंतर जगेल ते. आताशी थोडं आपल्याला बघू शकता भात हे पिवळसर दिसतंय थोडं. सांडीवरून पाणी वाहत आहे या साईडला बघू शकता, अशी वावराची सांड पडते, पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे सध्या. आणि आपण आता चाललेलो आहे इकडं समोर जायचं आहे आपल्याला, इकडं भातलावणी करतात तिकडंच आपण चाललेलो आहे. तर ह्या साईडला बघू शकता असं जायला लागतंय बांधावरून. बाकी आवणी वगैरे बऱ्यापैकी होत आलेली सर्व लोकांची. आपली रोपं थोडी लहान आहेत त्यामुळे आज आपण काही आवणी वगैरे घेतली नाही. पूर्ण दिवस आज आपला असाच गेलेला आहे. आणि मी आता आलेलो आहे इकडं समोर बघू शकता इथं भातलावणी चालू आहे, तिथं आलेलो आहे. बाकी झाडे बघू शकता, खूप मोठी मोठी झाडे आहेत आमच्या अजून पण गावाला. बाकी इकडलं वातावरण बघू शकता, छान असं वातावरण झालेलं आहे. ऊन वगैरे पडलेले वावरामध्ये बघू, गवत पण वाढलेले आहे वाटेला, खूप असं जास्त गवत आहे. बघू शकता इकडले वावर वगैरे, अशा पद्धतीचे वावर असतात आमच्याकडे. आणि खूप अशी शांतता आहे मित्रांनो शेतामध्ये. समोर बघा हा आपला सांबा, यो सांबा यो.
पूर्णपणे ऊन वगैरे पडलेले, वरती तुम्हाला आकाशामध्ये ढग वगैरे दिसत असतील. इकडं सूर्य वगैरे, आकाश पूर्णपणे ढग दिसतात आपल्याला. आणि खूप छान असं वातावरण झालेलं आहे आता आमच्या इकडं. मी आलो होतो आज इथंच आलेलो आहे वावरं बघत बघत, किती आवणी झाली ते पण मी तुम्हाला दाखवतोय. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्याला अजून इकडं जायचं आहे समोर ह्या दिशा. संभायू होय चल. हे मित्रांनो, इथं मूठ वगैरे ठेवलेले आहेत आणि समोरच भातलावणी चालू आहे. आपण जाणार आहेत तिकडं बघत बघत वावराच्या कडेकडेनं जावं लागणार आहे. चल रे पुढं, आपल्याला वाट वाट करणारा आलेला आहे. चल चलो. तर मित्रांनो, मूठ घेऊन जायचे. थांबा, परत मागं लावू. जाऊ जाता आता थोडीशी मदत होईल आपली. मूठ घेऊन जाऊ तिकडं. एवढे एवढे असे मूठ घेतलेत. आलोय मी आता. खूप अडचण आहे. ह्या साईडला बघू शकता खाली बांध वगैरे. अरे बापरे, इथं पूर्ण खोल आहे. अरे वाट कुठून नाही. अरे सांड वगैरे बनव याला. हा आणू का पुढं? काय काय खातो? चल. हा
2 महिने झाले.
मग संपूर्ण मोठा असं वावर आहे हे, आणि लावायला चौघे पाच जणीचं. तर चला जाऊ पुढं आपण.
अशा प्रकारे आवणी केली जाते आमच्याकडे, बघू शकता.
गबाळ जास्त म्हणा, गबाळ आता थोडं गवत जास्त झालंय,
हा, गवत जास्त झाले आजूबाजूला, गवत बघू शकता, खूप जास्त असं गवत झालेले.
रोटर मारून उपयोग नाही झाला.
<laughs> रोटर मारून पैसे गेले काय तो?
हा ना,
हा.
ह्या बजेटमध्ये लावल्यात का तो अशी बारीक बारीक?
नाही रे, या बजेटमध्ये नाही लावली.
मग मोठा सूट घातला याच्यापेक्षा.
काय नाही, मी पाहिलं ना, मी ट्रॅक्टरच्याच मागं होतो त्या दिवशी.
ते फवारा आहे का?
<laughs> हा हा, माफी.
त्या माती आहे का? हा.
हा, माफी लावलं एकदम पातळ बारीक चूड घातलंय नाही का.
पुरवून घ्यायच्यात भरून बाबा.
एवढं लय जास्त रोप आहे ना त्या.
अरे मी आता तुला सांगतो, हडकी कसं दे ना लांब त्या 10 किलो मध्ये भरून घेणार बघ. असंच असंच शेम लावायचा ते.
मग काय करायचं? इलाज नाही आता त्याला.
हे बघू शकता, पातळ पातळ वगैरे लावलेली आहे नी.
नाही तर येतच नाही तर करायचं काय?
थोडी रोपं पण शॉर्ट यायला लागली म्हणून
हा, यंदा पाऊस पूर्णपणे उघडलेले. बाकी आजूबाजूचा व्ह्यू बघू शकता, छान असं दिसतंय.
तर म्हणा एकाच रोपामध्ये भरून
आणि नाना काल डबल नव्हता मारला रोटर?
डबल मारायला लागलं, तिकडे मारला डबल, ते का तिथवर तिकडे जरा कमी झालाय ना, आणि इकडं नेमका त्याचा ह्या संपला डिझेल.
हा हा, डिझेल संपला. <laughs>
तो काय डिझेलच गेला ना कपून.
कोणता ट्रॅक्टर आणलेला?
चैतन
पण आहे ना
आणि तो तर तिकडेच होता 3-4 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत
पुढं
यमराजच्या वावरामध्ये.
पाणी तुंबून ठेव बरं का.
हे मित्रांनो, जास्त रोटर मारला असतं तर अजिबात गबळ झालं नसतं, पण आता बघू शकता इकडे भरपूर असं गवत आहे वावरामध्ये. पूर्णपणे काढून घ्यायला लागेल आणि मग आवणी करायला लागेल इकडे.
टाकले ना आणि ह्याच्यात म्हणला म्हणजे रोग कुठे गेलाय? नाही काय बुवा, काय काय भानगड झाले का? उतरा ना म्हणजे. काय झालं काय बुवा,
नुकताच पावसाला सुरुवात झाली, उन्हामध्ये पाऊस, उन्हात पाऊस पडतो आमच्याकडे. <laughs>
ऊन पाऊस, ऊन पाऊस म्हणा.
ऊन पाऊस ऊन पाऊस सारखं चालू असतंय. बघू शकता मित्रांनो, भरपूर असा पाऊस आलाय नुकताच.
तर मित्रांनो, एवढं वावर लावून झालेले. आता बघू शकता अजून भरपूर असं भात लावायचं बाकी आहे, भाताचं रोप. तर हे उद्यापर्यंत होईल. आज किती होते त्यांचं. तर चला, आपण आलो होतो शेताकडे, आता आपण जाऊ घरी. अशा असते आमच्याकडे वाट जी की बांधावरून जाण्यासाठी भरपूर अवघड. हे बघू शकता खाली पूर्णपणे गवत आहे, इथून पूर्ण खाली बघू शकता. कोणी आले मला कॉल कर. तर चला आपण जातोय आता घरी. घरी जायची वेळ झाली आपली. जाण्यासाठी वाट जरा अवघड आहे, बांधावरची वाट आहे ही पूर्णपणे, पूर्ण काट्यांमधून जावं लागतं. बघू शकता. बाकी मित्रांनो, इथं मूठ वगैरे आणून ठेवलेले आहेत. हे मूठ त्या समोरच्या वावरामधून असे बांधाना इकडून इथपर्यंत आणलेले आहेत हे मूठ. हेच मूठ भात लावणीसाठी ह्याच रोपाचा उपयोग केला जातो. बघू शकता अशा पद्धतीचं रोप असते. हे थोडं थोडं वावरामध्ये लावतात, मग याला आवणी असं आमच्याकडे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मित्रांनो, मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी आजूबाजूचा निसर्ग बघू शकता, खूप छान असे. आणि गावाकडं खूप अशी शांतता आहे मित्रांनो. हे आहे रोप, हे बघू शकता अशा प्रकारे असतं रोप. आणि हे यांनीच आपण भात लावणी केली जाते. हे भात ह्याच रोपाचा वावरामध्ये थोडं थोडं काढून लावायचं असतं, त्याला लावणी म्हणतात, म्हणून भात लावणी असं म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की सांगा. तर मित्रांनो, आपण आता जाऊ. आपल्या शेजारी होते त्यांची आवणी वगैरे चालू होती तेव्हा आलो होतो. त्यांची आवणी कशा प्रकारे चालू आहे ती पाहायला. आणि समोर आजचं वातावरण खूप छान आहे, पाऊस वगैरे उघडलेलं आहे. इकडं बघू शकता खूप छान असं वातावरण आहे, ढग वगैरे आलेले आहेत. आणि मी आता ह्या बांधानी चालू आहे घरी. तर बाकी बरेचशा लोकांचे पण आवणी वगैरे झालेली आहे, बघू शकता. आणि तिथं समोर बांधावरून पाणी वाहत आहे. तर आज आपण हाच फेरफटका मारण्यासाठी गावच्या ठिकाणी आमच्या तिथं आलो होतो, जेणेकरून आपल्याली आजची भात लावणी बघायची होती कशा प्रकारे करतात ती. तर आता मित्रांनो आपण भात लावणी पूर्णपणे पाहिलेली आहे. आता आपण घरी चाललेलो आहे. पण घरी जात असताना भरपूर असं बांधाला बघू शकता गवत आहे इकडं. या गवतामधून पायाकडे बघत पाहूनच आपल्याला पुढं जायचंय.
तर मित्रांनो, हे झाड आहे पूर्णपणे बघू शकता, पूर्ण असं बांधाच्या शेजारी आहे, त्यामुळे त्याची हाईट पण बांधाच्या फार जवळ आलेली आहे. पूर्ण काटेचं झाड आहे. काटेचं झाड नसलं तरी हे पुढचं काट्याचं झाड आहे. आणि इकडं पण वावरं वगैरे असे असतात. हे आमचे पूर्ण मोठमोठाले बांध असतात आमच्या गावाला, कारण जेणेकरून हा पूर्ण भाग बघू शकता, हा पूर्ण सह्याद्रीचा उतरता भाग आहे, त्यामुळे अशी तुम्हाला वावरं खालीवरती दिसतील. इकडं पण बघू शकता अशीच वावरत खालीवर. आणि हेच असंच आमच्या इकडं सह्याद्रीमध्ये वावरं असतात जे की खालीवर असतात आणि त्यामुळं इकडं अवजारं आणणे सुद्धा शक्य होत नाही. त्यामुळं काही पारंपरिक पद्धतीनेच आपले भात लावणी करायला लागतो. वावरामधला चिखल पण त्याच आपल्या पारंपरिक साहित्यानेच करायला लागतो. ट्रॅक्टर वगैरे यंत्र वगैरे वापरली जात नाही सहसा जास्त वावरामध्ये, जेणेकरून एक वावरातून खालच्या वावरामध्ये कोणत्याही प्रकारचे वस्तू आपल्याला नांगरण्यासाठी आणता येत नाही. त्यामुळे भात लावणी ही पारंपरिक पद्धतीनेच केली जाते, जी की बैलांवरती. तर सध्या काही वावरांना चिखल करतात आमच्याकडं, आणि जेव्हा बाकीच्या माणसांची भात लावणी झालेली नाही तेव्हा अगोदरच चिखल करून ठेवतात आणि नंतर शेवट परत एकदा ज्यावेळेस भात लावणी करायची असेल त्यावेळेस परत आपलं पारंपरिक पद्धती आवतावरती चिखल केला जातो. तर अशा पद्धतीने आमच्या गावाकडे खूप छान असं वातावरण असतं आवणीचं. आणि सध्या आता सगळी लोकं कामामध्ये व्यस्त आहेत. तर मित्रांनो, हे झाड आहे हे आशिंदाचं, आमच्याकडे याला आशिंदाचं झाड बोलतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ऊन वगैरे पडलेलं आहे, त्यामुळे पायाकडे पण बघून आपल्याला जायचं असतं, कारण जेव्हा ऊन वगैरे पडतं तेव्हा सरपटणारे प्राणी हे खूप जास्त बाहेर निघतात. त्यामुळं आपल्याला बघू शकता इकडे समोर पण कसा आमच्या हा छोटा ओढा नसून हा वावराची सांड आहे. असा भरपूर असे मोठमोठे सांडे असतात, जेणेकरून पाणी वरच्या वावरातून खाली येत राहतं. हे पूर्ण वावर भरलं की खाली जातं. अशा इकडे भरपूर असे वावरं पूर्ण पावसामध्ये भरलेले असतात आणि भाताला खूप जास्त पाणी लागतं, तेव्हा भाताचं पीक घेता येतं आपल्याला. त्यामुळे वावरं असे पूर्णपणे भरून ठेवावं लागतात. तर बघू शकता भरपूर असं पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे वावरामध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? ही सह्याद्रीची पूर्ण असणारी शांतता आणि आजूबाजूचा आमच्या गावचा परिसर, ही भात शेती ही तुम्हाला आज मित्रांनो माझ्या ब्लॉगमध्ये कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या कमेंटमुळे मला पण कळेल की मी तुम्हाला सह्याद्रीमधले कोणतं ठिकाण दाखवू. आणि आमच्या इकडली ही असणारं गावचं वातावरण हे तुम्हाला दररोज मी अपडेट देत राहील, दररोज आपला ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आपले आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला व्हिडिओ कशी वाटले हे कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, भेटू आपण उद्याच्या पुन्हा एका नवीन ठिकाणी सह्याद्रीच्या एका शेतावरती.
सख्या प्रिया.